Update India T V, हर खबर सच्चाई.
कोसारा ,सावंगी, खैरी परिसरात वादळी वाऱ्यासह पावसाने शेतकऱ्यांच्या अतोनात नुकसान. शासनाने शेतकऱ्यांना तातडीने नुकसान भरपाई देण्यात यावी. कोसारा ,सावंगी, खैरी परिसरात दिनांक एकवीस पाच पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजतापासून सुरू असलेल्या वादळी वाऱ्यासह पावसाने कोसारा ,सावंगी, खैरी परिसरात शेतकऱ्यांच्या मुंग पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या अवघ्या काही दिवसांत घरी येणाऱ्या पिकांची नासाडी होऊन मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे सरकारने तातडीने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तातडीने नुकसान भरपाई देण्यात यावी अशी परिसरातील शेतकऱ्यांची मागणी होत आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.